शुभ सकाळ मित्रांनो, आजची तारीख आहे पंचवीस जून आणि पहिल्यांदा लग्नानंतर दोन वर्षानंतर आम्ही वहिनीस आणि मी आम्ही पूर्ण बॅग पॅक केलेली आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. सो कुठेतरी बाहेर जातोय. सो कास्यावरून आता आपण डहाणू स्टेशनला जाणार आहोत, लोकलमध्ये बसणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक्सप्रेसवे ट्रेन बुकिंग केलेली आहे. सो त्या ट्रेनमध्ये बसून मग कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. सो तुम्ही बघत राहा. आणि पूनम, कसा वाटत तुला पहिल्यांदा बाहेर जात आहेस तर?
मस्त.
<laughs> सो चला.
आपण घाई गडबडीत का होईना लवकर लवकर जाऊन तिकीट काउंटरवरती तिकीट काढून घेतलेले आहेत. पर पर्सन पंचवीस रुपये तिकीट आहे. सो आम्ही वहिनीस आणि मी दोघे आहोत, तर पन्नास रुपये तिकीटचे झालेले आहेत. सो आता चला बसूया आपल्या गाडीमध्ये.
सो मित्रांनो, आपण स्टेशनवर आलोय आणि तिकीट वगैरे काढलेले आहे. इथून आपण दादरपर्यंत जाणार आहोत. दादरपासून आपल्याला कोकणेर एक्सप्रेसची बुकिंग आहे. सो इथून आपल्याला दादरला जायचं आहे आणि दादरवरून आपल्याला दोन दहाची ट्रेन आहे. सो दुपारपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. सात दहाची लोकल आहे, चर्चगेट लोकल. सो या लोकलमध्ये आपण डायरेक्टली दादरपर्यंत पोहोचणार आहोत. वहिनीस वगैरे आलेले आहे, बसलेले आहे आणि वहिनीसचं पहिली ट्रेन सफर असणार आहे. सो आपण चला बसूया आणि मग पुढचा प्रवास तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल.
पूनमचा म्हणजेच तुमच्या वहिनीसचा ट्रेनमध्ये बसण्याचा पहिलाच हा अनुभव होता, त्यामुळे ती खूप खुश होती. चेहऱ्यावर आनंद झळकत होता आणि ती पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसली आणि जेव्हा ट्रेन चालू झाली त्यावेळेस ती हसायला लागली आणि ती आनंद घेत असताना आपल्याला दिसून येत आहे. आणि गाडीमध्ये गर्दीही होती, पण आपण डहाणू स्टेशनला बसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित सीट वगैरे भेटलेले आहे, त्यामुळे आपण दादरपर्यंत आरामात पोहोचू शकणार आहोत.
गाडीमध्ये तर खूप गर्दी होती, तरीसुद्धा आम्ही कसेबसे का होईना दादर स्टेशनपर्यंत पोहोचलेले आहोत. आणि दादर स्टेशनला किती ती माणसांची गर्दी तुम्ही बघू शकता. सो कसं बसं का होईना दादर स्टेशनपर्यंत पोहोचलोय आणि वहिनीचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा गो वाटला?
घाबरत घाबरत उतरली.
घाबरत घाबरत उतरली, गर्दी पण खूप होती. सो कसे तरी आम्ही दादर स्टेशनला येऊन पोहोचलोय. आता आपण दहा वाजता पोहोचलोय, आपली दोन वाजता गाडी आहे. सो आता आपल्याला वाट बघावी लागेल आणि गर्दीही खूप आहे. पहिल्यांदा वहिनीसने एवढी गर्दी बघितली, त्याच्यामुळे थोडीशी घाबरतही आहे. सो आता इकडे थोडंसं मार्केटमध्ये फिरूया, त्याच्यानंतर मग आपली गाडी आल्यानंतर बसणार आहोत आणि मग कुठेतरी जाणार आहोत ते तुम्हाला पुढे माहीत होणारच आहे.
सो दादरच्या एका रेस्टॉरंटमध्ये आलेले आहोत. मेनू कार्ड एवढा मोठा दिला की काय घ्यायचं नाश्त्याला तेच समजत नाही. तरी नाश्ता करायचा आहे म्हणून वहिनीसनी पोहा, कांदा पोहा मागवलेला आहे. सो कांदा पोहे आणि चाय वगैरे घेऊया, थोडंसं फ्रेश मूड करूया कारण आपल्याला परत प्रवास करायचा आहे. सो आता नाश्ता करून घेऊया, मग पुढे काय होईल ते दाखवतो. सो वहिनीस वगैरे आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. वहिनीसला खूप भूक लागलेली आहे कारण तिला नाश्त्याची सवय आहे. सो आपण घेतलेले आहेत कांदा पोहे आणि तिच्यासाठी स्पेशल चाय मागवलेली आहे. सो हे बघा, आपण आता नाश्ता करून घेऊया. आता आपण दादर स्टेशनला आहोत आणि स- साडेदहा वाजलेले आहेत आणि आपली गाडी येणार आहे दोन वाजता. त्याच्यामुळे बसून आराम करावा लागेल आणि गाडीची वाट बघावी लागेल. थोडंसं मार्केटमध्ये फिरायला गेलो असतो पण कारण आपल्याकडे बॅगी वगैरे खूप आहेत, सो तेही जमणार नाही.
वहिनीस पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसली आणि दादरपर्यंत आली आणि दादरला एवढी सर्व माणसांची गर्दी, नागरिकांची गर्दी बघून पुनम थरथरायला लागली, अक्षरशः घाबरायला लागली की एवढी माणसं कुठून येतात आणि येतात तेवढीच जातात, हे मग हे संपतच नाही. आणि हे सर्व
सो मित्रांनो, आपण खूप वेळ दादरला थांबलो. आता साडेबारा वाजलेले आहेत. सो आता आपण डायरेक्ट सी एस टीला जाणार आणि जी आपली कोणार्क एक्सप्रेस ट्रेन बुकिंग आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली तिथेच बसणार, कारण दादरला दोन मिनिट ही ट्रेन थांबते आणि त्याच्यामध्ये डब्बा शोधणे, सीट शोधणे कठीण जाईल. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता सी एस टीला जाऊ आणि आपल्या ट्रेनमध्ये बसूया. दादरवरून आपण बसलोय परत, आता सी एस टीला पोहोचू आणि पोचल्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे करणार आहोत आणि आपण आपली ट्रेन शोधणार आणि बसणार.
So finally C S T स्टेशनला आपण पोचलोय आणि पूनम आणि पूनम सर्व स्टेशन बघते, कारण ती पहिल्यांदा आलेली आहे सी एस टी स्टेशनला. खूप मोठं स्टेशन आहे. सो आता आपली सतरा नंबर प्लॅटफॉर्मवरती आपली कोणार्क एक्सप्रेस पुणे ची गाडी आहे. सो तिथे जाऊया, शोधूया, बसूया. फायनली आपली कोणार्क एक्सप्रेस गाडी आलेली आहे आणि वहिनीची खूप मज्जा आहे, कारण आपण अठरा आणि एकोणीस ही सीट आपली आहे. तर ती वरती चढून परत खाली उतरली आणि सांगते मी जास्त वरती वाटते म्हणून खाली उतरते. सो आता तिला अठरा नंबरची सीट देऊया आणि आपण एकोणीस नंबरची सीट घेऊया आणि बसूया. आता वाजतील दोन, आता दोन चार मिनिटामध्ये आपली ही गाडी निघेल आणि थेट आपण पोचणार सहा वाजता डायरेक्टली पुणे. आणि पुण्यामध्ये कोणत्या कामासाठी जातोय ते तुम्हाला पुढेच आम्ही सांगणार. सो तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ. काय गो पूनम, कसाक वाटतंय?
मस्त वाटत.
पहिल्यांदा गाडीत बसलीस?
पहिल्यांदा दहा वर्ष आली तर घाबरीच वाटली, पण आता नाही.
आता एक्सप्रेस मध्ये बसला, आता तर जास्ती जोरात गाडी जाईल, खडखड खडखड खड
काय वाटतं तर पुढं
निजून जायला लागेल मस्त एकदम.
हिलल तर घाबरी वाटेल.
नाही हिलत, नाही हिलत. सो खूप मज आनंद घेताना घेताना आम्ही कोणार्क एक्सप्रेसच्या रेल्वेने गाडीने थेट पोचणार पुणे. आधीच आपली बुकिंग झालेली, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सो आता आपण बसूया, झोपूया आणि आरामात जाऊया.
तोपर्यंत
टाटा. वहिनीच खूप खुश आहे बघा तुम्ही, कारण लग्नापासून आपण कधीच बाहेर गेलेलो नाही पालघर सोडून, आणि आज आपण जातोय बाहेर. आपली फायनली गाडी चालू झाली आहे. आपण सी एस टी वरून आता निघाला पुण्याच्या दिशेने. तर पूनमला विचारू, कारण ती पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसली ना, पहिल्यांदा आता एक्सप्रेस गाडीत बसली आहे, तर कसा वाटत पूनम?
चांगला वाटत. पहिल्यांदा बसली डहाणू पर्यंत, मुंबईपर्यंत थोडं घाबरी वाटत होती, आता एवढं काय नाही वाटत.
आता काय नाही वाटत, आता बिंदास बसशील, आता झोपून जाशील.
हा.
<laughs> सकाळपासून आपण प्रवास करतोय, त्याच्यामुळे हालत खराब आणि झोपलेला आहे. वरचा कोच म्हणजे वरची सीट माझी आहे आणि वहिनीस खालच्या सीटवर झोपलेली आहे बघा. सो तीही झोपलेली आहे, सकाळपासून प्रवास करतोय त्याच्यामुळे थकलेली आहे. चला काय ना मी पिन काढेल ना लावेल. बत्तीस झाला, व्हिडिओ काढा पाहिजे ती का नाही नीज ना नाही तुला मी दुसरे घेऊन जाय, जिथं जा तथच जा.
लोणावळ्याच्या बोगद्यातून आपण जातोय. खूप मो-, सारे बोगदे लागत आहेत आणि बोगद्यातून जाताना भीतीही वाटते, कारण पूर्ण ट्रेनमध्ये तुम्ही बघत असाल अंधार होतोय आणि डोंगर दरीतून असा हा जाणारा, अ, रेल्वे मार्ग आणि या रेल्वे मार्गाने आपण चाललेलो आहोत. सो लोणावळा या, अ, ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि सध्या बोगद्यामधून आपली ट्रेन जाते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला अंधार होताना दिसत आहे. सो पिंपरी चिंचवड वगैरे स्टेशन सोडलेलं आहे. आता शिवाजीनगरच्या जवळजवळ पोचलेलो आहोत आणि आता, अ, वीस एक मिनिटामध्ये, पंधरा वीस मिनिटामध्ये आपण पुन्हा स्टेशनला पोचणार आहोत. आणि तिकडे आपले एक भाऊ आहेत, अ, ओळखीचे सर आहेत, सो ते आपल्याला रिसीव करण्यासाठी येणार आहेत. त्यांना फोन वगैरे करून बोलणं झालेलं आहे. सो आता थोड्याच वेळाने आपण पोहोचणार आहोत पुन्हा स्टेशन. आणि कासाठी आलोय ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये माहिती पडेल की पुण्यामध्ये वहिनीस आणि मी आम्ही दोघे पण का आलोय, कशासाठी एवढ्या लांब आलोय आणि किती दिवस या, अं, पुण्यामध्ये राहणार आहोत, कुठे फिरणार आहोत, काय करणार आहोत हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये, अं, समजेलच. So thank you. Finally सहा वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलेलो आहोत पुणे स्टेशनला. आता आपल्याला घ्यायला दादा आलेला आहे. सो आता दादासोबत.